आता आता ऐका, कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही OBC मध्ये आलाय. आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही अकरा पोरं सुचवतो. ऐका ओ, आता पहिल्यांदा अकरा विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? अकरा विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजेत? आता काय जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील शहाण्णव कोळी क्षत्रिय काय राहिलं का? आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा. आमच्याकडे अकरा पोरं आहेत बरं का.
या हाकेच्या आजूबाजूला असलेले जे लोक आहेत त्यांच्या हसण्यामध्ये बघा किती नीच आणि नालायकपणा तुम्हाला दिसेल. आमचे अकरा पोरं आहेत आणि तुमच्या अकरा पोरी द्या. तुझ्यात जर दम असता हाके आणि जर तू खरोखर ओबीसींचा नेता असता, जर तुझ्यामध्ये सामाजिक एकता, सामाजिक समरसता असती तर तू हे म्हटलं असता, चार पोरी आमच्या आम्ही तुमच्यात देतो, तुमच्या चार पोरी आमच्यात द्या. आणि हे बोलण्याच्या आधी हाके, आधी तू स्वतःच्या घरात, अरे राजर्षी शाहू महाराजांनी सामाजिक एकता नुसती बोलून नाही दाखवली, स्वतःच्या मुलीचा विवाह एका धनगर कुटुंबामध्ये लावणारे छत्रपती राजर्षी शाहू महाराज या मराठ्यांमध्ये जन्माला आलेले आहेत. असे कोणी गाव गुंड सोबत घेऊन फिरणारे, सामाजिक एकता सांगणारे मराठे कधी नाही. खरं तर आम्हाला जातीबद्दल बोलायला एवढं आवडत नाही, परंतु जर तुम्ही सामाजिक आरक्षणाच्या आडून, कायदा घटना या शब्दांच्या आडून जर तुम्ही मराठ्यांच्या लेकीबाळींबद्दल बोलाल तर यानंतर तुमची जीभ हसडून हातात दिल्या जाईल.